नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे आपले. तर आज बघणार आहोत आपण गोकर्णाचं झाड. तर हे बघा, माझ्याकडे हे गोकर्णाचं पांढरी गोकर्ण आहे. तर आता भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे बघा, प्रत्येक फांदीला फुलं आलेले आहेत, हे बघू शकता. आणि फुलांचा आकार पण मोठा झालेला आहे. तर माझ्याकडे ही व्हाईट कलरची आणि अजून एक कलरची, दोन कलरचे अपराजिता आहेत. आणि ब्ल्यू कलरचं पण मी आत्ता लावलेलं आहे, तर त्याची ते पण आता लागून गेले आहे. तर मग त्याला फुलं आल्यावर मी शॉर्ट व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. तर मैत्रिणींनो, याची आपण थोडीफार माहिती बघूया. तर हे झाड आहे ना माझं जुनंच झाड आहे, याला झाले असतील दोन एक वर्ष. तर मग तेव्हापासून ते छान वाढ झालेली आहे त्याची. तर याचा व्हिडिओ मी मागे टाकलेला आहे, तो पण बघू शकता. तुमच्याकडे जर नसेल हे झाड तर मग तुम्ही आत्ता या पावसाळ्याच्या सीझन असल्यामुळे लावू शकता. तर आत्ता लागू शकतं ते. मी आत्ता ला लावलं तर आत्ता लागून गेलं ते. तर मग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लावा. तर हे बघा, तर हे सुकलेले जर फुलं असतील ना तर ते काढून टाकायचे, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. आणि तुम्हाला जास्तीत जास्त फुलं पाहिजे असतील तर मग असे सुकलेले फुलं काढून टाकायचे. आणि नंतर मग अशा शेंगा येतात बघा. तर आता या शेंगा पण आलेल्या आहेत. तर मग आपल्याला जेव्हा बी पाहिजे असतं ना तेव्हा ते शेंगा ठेवायच्या, आणि नाही बी पाहिजेत मग तेव्हा फुलंच घ्यायचे. तर मग त्या शेंगा येतात तेव्हा त्या शेंगा पण काढून टाकायच्या. तर मग आपल्याला जास्तीत जास्त फुलं येतात मग. तर आता हे माझं झाड पावसाळ्यात नव्हतं ठेवलेलं, ते गॅलरीतच असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्यासाठी मी इकडे आणलं आहे त्याला. तर आता पावसाळ्याचं पाणी टाकलं ना तर त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. पावसाळ्याचं पाणी तर चांगलंच असतं झाडांसाठी. तर त्याच्यात नायट्रोजनचं प्रमाण जास्त असल्यामुळे मग झाडांची भरपूर प्रमाणात वाढ होते. तर थोडं उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यात थोडंसं वाढ कमी होते, मग फुलांचा आकार पण छोटा होऊन जातो. पण आता पाव याचा सीझन असल्यामुळे वाढ पण चांगली झालेली आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लावा. तर हे बघा, ही कुंडी पण बघू शकता तुम्ही किती छोटी आहे माझ्याकडे. तर तिला त्या झाडाला मला आता रिपोर्ट करायचं आहे, पावसाळ्यात मी रिपोर्ट करू शकते. तर त्याच्यात मी हे पण लावलेले आहे दुर्वा. तर दुर्वा पण छान होत आहे आणि ते झाड पण छान वाढते. तर आज कोणतं खत देणार आहे ते पण दाखवणार आहे मी. तर बघा, त्याला मा माती अशी मॉइस्ट पाहिजे, त्याला रोज पाणी टाकायचं. जर जास्तीत जास्त फुलं पाहिजे असतील ना तर मग पाणी रोज टाकायचं त्याला.
तर त्याचं नावच गोकर्ण आहे. तर मग गोकर्ण म्हणजे असं गाईचे कानासारखा आकार आहे फुलांचा, त्याच्यामुळे त्याला गोकर्ण असं म्हणतात. तर त्याचे ब दोन तीन प्रकारचे फुलं कलर असतात त्याच्यामध्ये, एक ब्ल्यू कलरचं, व्हाईट, असे दोन तीन प्रकारचे असतात. तर मैत्रिणींनो, कोणतं खत देणार आहे मी आता दाखवते तुम्हाला. तर हे मध्ये मी लावलेलं आहे ना दुर्वा, तर त्या पण छान होतात, त्या पण भरपूर प्रमाणात येतात. तर कुंडी तशी छोटी आहे, आता मोठ्या कुंडीत लावावं लागेल मला, पण छान प्रकारे वाढ होते ना, मग त्याच्यामुळे त्याच्यातच ठेवलेलं आहे मी अजून. त्याला अजून मोठ्या कुंडीत लावलं तर मग त्या भरपूर प्रमाणात वाढ होईल. तर फुलं येऊन गेले ना तर मग मी सारखी छाटणी करत राहते. झाडांचं हे महत्त्वाचं असतं की नेहमी छाटणी करायची. जिथे फुलं नाही दिसले का ती फांदी कट करून टाकायची, मग नवीन फांदी आल्यावर नवीन फुलं येतात. तर मग मला असं जास्त पूर्ण वरती वाढू द्यायचा नाही वेल, त्याच्यामुळे मग मी कट करत राहते फांद्या. मग त्याच्यामुळे भरपूर अशा फांद्या वाढल्या आहे साईडला. तुम्हाला जर असा वेल ठेवायचा असेल तर मग तुम्ही वाढवू शकतात, आणि तुम्हाला जर वेल वरती ठेवायचा नसेल तर तुम्ही साईडला इथं कट द्यायचा, मग मग इथं वरती कट दिला तर मग साईडला फांद्या येतात, आणि नवीन फांदी आली तर मग फुलं भरपूर येतात. तर नेहमी मैत्रिणी छाटणी करत राहायची झाडांची, सुकलेले पानं वगैरे काढून टाकायचे. आणि या झाडाला तर जास्तीत जास्त असं व्हाईट होतं ते पानांवर, तर मग तेव्हा ते पण पानं काढून टाकायचे, मग छान वाढ होते त्याची. काही या झाडाची काही खूप काळजी घ्यावी लागते असं काही नाही. या झाडाला तर मी कंपोस्ट टाकलेलं नव्हतं किती दिवसापासून, लिक्विड खतच टाकलेले आहेत. केळाची साल, बटाट्याच्या सालीचं पाणी असं रोजचं जे निघतं ना दहा दहा दिवसात टाकते. तर लिक्विड खतांवरच आहे हे झाड माझं, याला काही खूप कंपोस्ट दिलेलं आहे असं काही नाही. तर आता मी जे माझं आहे ना घरचं, तर ते कंपोस्ट देणार आहे. तर हे बघा, हे वेस्टेड भाज्या असतात ना आपलं घरचं, तर त्याचंच खत आहे, तर ते थोडं देऊन टाकते. तर एक दोन मुठ्ठी देऊन टाकायचं आणि वरून पाणी टाकायचं खत टाकल्यावर. तर कुंडी खूप छोटी आहे ती, ते मोठ्या कुंडीत रिपोर्ट करायला पाहिजे होतं ते. तर अजून त्याच्यातच चांगली वाढ होते ना, तर मग त्याच्यातच ठेवलेलं आहे मी. तर नंतर मग रिपोर्ट करून घेईल.
आणि हे दुर्वा पण छान वाढत आहे, त्यांना पण रोज पाणी लागतं आणि या झाडाला पण रोज पाणी लागतं. तर मग रोज पाणी टाकते मी. तर जास्त पाणी टाकलं ना आपण रोज याला तर मग जास्त फुलं येतात. म्हणजे त्याला नेहमी मॉइस्टच माती ठेवायची आणि पाणी टाकल्याबरोबर ते खाली जायला पाहिजे. म्हणजे अशी माती पाहिजे भुरभुरीत की पाणी टाकल्यावर खाली ड्रेनेज होल चांगले पाहिजे झाडाचे, तर मग झाडांची वाढ पण चांगली होते. आणि आपण आपले घरचे लिक्विड खतं देतो ना तर मग त्याच्यात पण भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात, त्याच्यामुळे मग त्या झाडांना भेटून जातात. व बाहेरचे केमिकल खतांची काही गरज नसते. तर मग हे झाड तर माझ्या घरगुती खतांना म्हणजे सगळ्या झाडांना माझं अजून घरगुतीच खतं देते मी. तर मग सगळ्या खतांमध्ये थोडंफार प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम असतंच ना, तर मग ते सगळे प्रकारचे पोषक तत्व भेटून जातात. त्याच्यामुळे मग झाडाची पण वाढ चांगली होते. ते जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही जमिनीत पण लावू शकता, भरपूर प्रमाणात मोठं होतं ते, भरपूर वाढतं ते. तर आता तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकतात. तर छान असतं ते, त्याला काही खूप काळजी घ्यायची गरज नसते. तर बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.